नमस्कार. आज आपण फेसवरती आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या प्लास्टिक सर्जिकल ट्रीटमेंट्स करू शकतो हे बघणार आहोत. आता प्रत्येकाचा चेहरा हा खूप वेगळा असतो, त्याच्यामध्ये बरंच जे लेयर्स असतात ते काही चेहऱ्यांमध्ये थिक असतात, काहींमध्ये थिन असतात, कलर डिफरन्स असतो, पिगमेंटेशन डिफरन्स असतो. तर आता कुठल्या ट्रीटमेंट्स आता सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत फेस प्लास्टिक सर्जरी म्हणण्याकरता, तर आता आपण त्याची एक लिस्ट करूयात. सो पहिले तर आपल्याकडे सर्जिकल ट्रीटमेंट असतात आणि नॉन सर्जिकल ट्रीटमेंट्स असतात. सो नॉन सर्जिकल ट्रीटमेंट्समध्ये आता केमिकल पील्स म्हणून असतं, जेणेकरून आपण काही प्रकारचे केमिकल्स जे स्किनच्या वरच्या लेअरला स्लफ आउट करतात, म्हणजे काढतात आणि तुमच्या चेहऱ्याला ग्लो आणतात, किंवा ज्या पुळ्या असतात, ॲक्ने असतात त्यांना काढतात. या सगळ्या गोष्टी आपण केमिकल पील्स थ्रू अचीव करू शकतो. आता नॉन सर्जिकल ट्रीटमेंट्समध्ये आपण केमिकल पील्स बाबतीत बोललो. आता हे कोण करतं आणि कोणाकरता असतं? सो बरेचदा ज्यांना खूप ॲक्ने असतात त्यांच्याकरता केमिकल पील्स हा एक उपाय असतो. कोणालाही ग्लो पाहिजे असेल तर त्या फेशियल रिज्युविनेशन करता बरेचदा नवरात्रीमध्ये कसं होतं ना की आपल्याला सगळ्यांना सुंदर दिसायची इच्छा असते आणि चेहऱ्यावरती ग्लो आला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. सो केमिकल पील्सनी हे गोष्ट आपण 24 आवर्समध्ये अचीव करू शकतो. आता पुढे जाता हायड्राफेशियल. आता हायड्राफेशियल जे मशीन असतं ते पार्लरमध्ये पण असतं, पण त्यांचं मशीन जे असतं ते मेडिकल ग्रेड नसतं. सो मेडिकल ग्रेड मशीन्समध्ये जास्त पॉवरफुल प्रकारे आपण हायड्राफेशियल करून फेशियल ग्लो आणि रिज्युविनेशन, जे खराब स्किन सेल्स आहेत ते काढून चांगलं रिज्युविनेशन आपण पुन्हा पेशंटना देऊ शकतो. आता हे हायड्राफेशियल हे जनरली सगळ्यांकरता असतं, मेल्स असो, फिमेल्स असो, कुठलाही एज ग्रुप असो, सगळे हायड्राफेशियल ट्रीटमेंट घेऊ शकतात आणि त्याच्यामुळे त्यांची स्किन क्वालिटी नक्की इम्प्रूव्ह होऊ शकते. त्याच्यानंतर दुसरी प्रकारची ट्रीटमेंट म्हणजे एक्झोझोम्स. आता एक्झोझोम्स हे फार नवीन आलेलं, जसं आपण म्हणतो फ्युचर ट्रेंड काय असतो फेशियल प्लास्टिक सर्जरीमध्ये किंवा छान दिसण्याकरता, तर एक्झोझोम्स. एक्झोझोम्स हे स्मॉल पार्टिकल्स असतात जे आपण चेहऱ्यावरती पसरवतो आणि कुठल्या एका मशीनद्वारे आपण त्याला चेहऱ्याच्या याच्यामध्ये इम्प्रिग्नेट करतो, जेणेकरून आपण ऐकलं असेल बरेचदा की कोलॅजन आजकाल क्रीम्स आलेत लावायला की चेहऱ्याचं ग्लो वाढवण्याकरता. सिमिलरली जे एक्झोझोम्स आहेत ते काय करतात, ते कोलॅजिन नसून ते सिग्नल्स देतात आपल्या कोलॅजिनला चेहऱ्याच्या की तुम्ही आता इथे क्रॅक आहे, ही रिबिल्ड करा. याच्याने आपण बऱ्यापैकी सध्या स्कार ट्रीटमेंट्स करू शकतो, जे हलके स्कार्स असतात त्यांना ऑलमोस्ट आपण नाहीसं करू शकतो. सिमिलरली फेशियल रिजुविनेशन करता, ग्लो करता, पुन्हा शेवटी काही झालं ना तरी facial plastic surgery is mainly for glow and to prevent wrinkles, कुठल्याही प्रकारची सॅगिंग प्रिव्हेंट करण्याकरता. सो या तीन गोष्टी करता आपण फेशियल प्लास्टिक सर्जरीचा नॉर्मली उपयोग करतो. बरेचदा आता रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीन्स आलेत. जसं पूर्वी लेझर होतं, लेझर अजूनही गेलेलं नाही आहे, पण त्या बाबतीत आपण बोलूयात. रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीन हे सध्या one of the most advanced machines आहेत. त्याला हायफू म्हणतात किंवा आता बरेचदा एक रेडिओ फ्रिक्वेन्सीद्वारे दिलेले व्हायब्रेशन करंटनी आपण बरेचदा चेहऱ्याच्या सेल्सना स्टिम्युलेट करून रिज्युव्हिनेशन अचीव करू शकतो. सिमिलरली हे जे लेझर्स आहेत, लेझर्स बऱ्याच गोष्टींकरता वापरले जातात. ग्लो तर हा झालाच, पण स्कार्स करता झालं, मग पिगमेंटेशन्स असतात त्याच्याकरता झालं, मग चेहऱ्यावरती अनवॉन्टेड हेअर असतात ते रिमूव्ह करण्याकरता झालं. सो बरेचदा या सगळ्या नॉन सर्जिकल ट्रीटमेंट ज्या असतात ना, या प्रत्येक वयाचा माणूस किंवा स्त्री हे बाय डिफॉल्ट घेऊ शकतात. याच्यामध्ये कुठलाही एज रेस्ट्रिक्शन बिलकुल नाही. आणि किंवा दुसरं काही शरीरात प्रॉब्लेम असला तरी फेशियल ट्रीटमेंट्स या सुपरफिशियल स्किनवरती केलेल्या ट्रीटमेंट्स असतात, त्याचा बाकी कुठल्याही अवयवांवरती परिणाम होत नाही. आता आपण येऊया सर्जिकल ट्रीटमेंट्समध्ये. आता आज आपल्याकडे काय काय ऑप्शन्स आहेत चेहऱ्याच्या सर्जिकल ट्रीटमेंट्स करता? तर सगळ्यात पहिले आहे सेमी सर्जिकल, त्याच्यामध्ये बोटॉक्स येतं आणि fillers येतात. जेव्हा आपण हसतो किंवा बोलतो त्यावेळेस जर आपल्याला रिंकल्स आले आणि मग जेव्हा हसणं आणि बोलणं बंद केल्यावर रिंकल्स गेले तर त्याला डायनॅमिक रिंकल्स असं म्हणतात. त्या डायनॅमिक रिंकल्स करता आपण बोटॉक्स ही ट्रीटमेंट देतो, जेणेकरून तिथला मसल जो असतो तो पॅरलाइज होतो आणि तुमचे ते रिंकल्स ऑटोमॅटिकली जातात. जनरली ही ट्रीटमेंटचा इफेक्ट हा 7 डेजमध्ये दिसून येतो आणि 6 to 8 मंथ्सपर्यंत राहतो. fillers हे कशाकरता वापरतात मूळ म्हणजे एक तर कुठला पार्ट जो आहे आपल्या चेहऱ्यातला तो एनहान्स करण्याकरता वापरतात, किंवा जे कॉन्स्टंटली आपल्या चेहऱ्यावरती कुठल्या प्रकारचं रिंकल आहे, हसत असताना किंवा न हसत असताना किंवा बोलताना किंवा न बोलत असताना जर स्टॅग्नंट रिंकल आहे, स्टॅटिक रिंकल आम्ही त्यांना म्हणतो, त्या रिंकल्स करता आपण fillers वापरू शकतो. सोल्युशन असतं जे आपण इंजेक्ट करतो जेणेकरून ती जी डिप्रेशनची आणि रिंकलची लेअर असते ती स्मूदन आउट होऊन लेवलला येते. सो त्याला fillers म्हणतात. आता प्युअरली सर्जिकल ट्रीटमेंट्स म्हणजे कुठल्या, तर बरेचदा एक मिडल एज जे असतात अराउंड 40 to 45 नंतर त्यांच्यामध्ये बरेचदा लोअर आयलिड किंवा अप्पर आयलिडला सॅगिंग होतं आणि बऱ्याच पेशंट्समध्ये लोअर आयलिडना असं सॉसेजसारखं इथे खाली दिसतं, त्याला आपण सॉसेज रोल्स म्हणतो किंवा सॅगिंग ऑफ लोअर आयलिड म्हणतो. त्या लोअर आयलिड्स करता ब्लेफेरोप्लास्टी म्हणून ट्रीटमेंट असते, जेणेकरून नॉर्मली काय होतं, जेव्हा हे सगळं सॅगिंग होत जातं ना, आपली जी एज असते ती हळूहळू जास्त दिसायला लागते ॲज कम्पेअर्ड टू आपल्या नॉर्मल एजपेक्षा. सो बरेचदा हे सॅगिंग जर तुम्ही घालवलं तर तुमची एज जी तुमची ॲक्च्युअल एज आहे ती तशी दिसू शकते. बरेचदा त्या सॅगिंगमुळे 40चा माणूस हा 50चा दिसतो. सो हे मेल्स फिमेल्स हे कोणामध्येही आपण करू शकतो. स्मॉल सर्जिकल प्रोसिजर आहे, जास्तीत जास्त एक अर्धा तास लागतो, लोकल ॲनास्थेशिया खाली होते आणि त्याच दिवशी पेशंट घरी जाऊ शकतो. दुसरी प्रोसिजर म्हणजे rhinoplasty, जे आपण नोज जॉब म्हणून फेमस आहे. आता जेव्हा नोज जॉबची गोष्ट येते, बरेचदा याच्यामध्ये मायनर जर काही डिफॉर्मिटीज असतील तर या पण fillers नी ट्रीट करता येतात, पण त्याचे इफेक्ट जे असतात ते टेम्पररी असतात. 8 महिन्यामध्ये आपल्याला पुन्हा रिफिलर करावे लागतं. काही पेशंट्स कम्फर्टेबल असतात because त्यांना सर्जिकल ऑप्शन्स नको असतात, पण सर्जिकल ऑप्शन्स हे फुल अँड फायनल ऑप्शन असतं, जेणेकरून ॲट the end तुम्हाला हा रिझल्ट कायमचा राहतो. त्याच्यामध्ये स्कार कुठेही नाकावरती येत नाही, नाकाच्या खाली येतो आणि जसं आपण शर्टावरती करतो तसं हे नाकाची स्किन वरती केली जाते, आतलं सगळं स्ट्रक्चर्स पाहिले जातात, जे वाकडे तिकडे आहेत त्यांना सरळ केलं जातं आणि डिझायर्ड जे नाकाचा कॉन्टूर आपल्याला हवा आहे तो आपल्याला दिला जातो. बरेचदा लिप करता पण बरेचदा वरचे लिप बऱ्याच लोकांचे फ्लॅट असतात. आता त्यांना जे नॉर्मल आपण पाऊट म्हणतो तो बेसिक पाऊट जो नॉर्मल ह्युमन बिंग्समध्ये असतो तो देण्याकरता पण लिप लिफ्ट म्हणून प्रोसिजर असते, जेणेकरून स्मॉल स्किन आपल्याला नाकाच्या इथली काढून खालच्या इथली लिप जर आपल्याला मोर प्रॉमिनंट करायचे असतील, जास्त दाखवायचे असतील किंवा पाउटिंगसारखं काही करायचं असेल तर आपल्याला नक्कीच लिप fillers हे या ठिकाणी कामी येतात. ज्यांचे चीक्स दाबले गेलेले असतात किंवा आतमध्ये असतात आणि त्यांना जर त्यांचा तो कॉन्टूर टिपिकल हवा असतो, रोमन किंवा मग आपण म्हणू शकतो ग्रीक चीक बोन्स हवे असतात, त्यावेळेस आपल्याला बरेचदा तिथे चीक fillers किंवा चीक इम्प्लांट्स हे आपण करू शकतो. त्याच्याकरता पण इन्सिजन हे सगळे हिडन असतात, बाहेर चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचा स्कार दिसून येत नाही, सगळं आतल्या आत होतं. बरेचदा पेशंट्सना जॉ लाईन कॉन्टूर करून हवी असते, जेणेकरून ज्यांचं जॉ त्यांच्या स्वतःच्या जॉने ते हॅप्पी नसतात, खुश नसतात, तर आपल्याला त्यांचा जॉ पण कॉन्टूर करू शकतो. फिमेल्सचा स्क्वेरिश असतो आणि मेल्सचा व्ही असतो. आता अशा केसेसमध्ये बरेचदा ती मॅस्क्युलिनिटी किंवा फेमिनिटी आणण्याकरता चेहऱ्यामध्ये आपल्याला ते मॉडिफिकेशन्स करता येतात. जेव्हा आपण फिमेलचा जॉ स्क्वेरिशून व्ही करायचा प्रयत्न करतो तेव्हा बरेचदा इथे एक मसल असतो जो आपल्याला चावण्याकरता कामी येतो, मॅसेटर मसल म्हणून. त्याला आपण बोटॉक्स देऊन त्याला पॅरालाइज करू शकतो, इथे इम्प्लांट टाकू शकतो आणि हा जॉ पूर्ण कॉन्टूर करू शकतो. मेल्समध्ये पण हे सेमच आपण fillers टाकून तो जॉ स्क्वेरिश करू शकतो किंवा मग इम्प्लांट्स टाकून. असे बरेच सर्जिकल ट्रीटमेंट्स आहेत जेणेकरून आपला चेहरा बऱ्यापैकी त्या एजचा किंवा त्या जेंडरचा आपण करू शकतो. सगळ्यात शेवटची महत्त्वाची सर्जरी म्हणजे facelift. हे जनरली हे ओल्ड पेशंट्समध्ये आपण करतो, अति ओल्ड नव्हे तर अराउंड 50 to 60मध्ये, जेव्हा त्यांची स्किन क्वालिटी थोडीफार चांगली आहे आणि तुम्हाला ती स्किन लिफ्ट करता येते. सो त्याला facelift असं म्हणतात. बऱ्याच प्रकारचे facelift आहेत आपल्याकडे, बऱ्याच प्रकारच्या इंडिकेशन्स करता facelift आहे. आता ते इंडिव्हिज्युअली त्यांना काय रिक्वायरमेंट्स आहेत त्याच्या हिशोबाने ठरतं. facelift बरेचदा तुमची स्किन मागे पुल करतं आणि तुम्हाला यंगर लुक देतं. आणि हा facelift आपण बरेचदा नेक लिफ्टसोबत कंबाईन करतो, जेणेकरून बरेचदा नेकमध्ये पण रिंकल्स असतात, ते पण फ्लॅटन आउट होतात. आता ज्या या सगळ्या सर्जरीज बाबतीत आपण बोललो त्या सर्जरी कोणी कराव्या, कराव्या का नाही आणि का कराव्या कराव्या, तर बरेचदा आपण आपल्या वयापेक्षा मोठे दिसतो. आपल्याला आपल्या ॲटलिस्ट वयाचं तरी दिसायला पाहिजे अशी कुठल्याही व्यक्तीची अपेक्षा असते. तर आपण त्यांना त्यांच्या एज ॲप्रोप्रिएट दिसणं करून देऊ शकतो, म्हणून आपण या सर्जरीज केल्या तर उत्तम असतं. आता या सर्जरी करायलाच पाहिजे का नाही हे प्रत्येकाचा वैयक्तिक डिसिजन असतो. काही लोकांना करायच्या असतात, काही लोकांना करायच्या नसतात. तर याच्याकरता जस्ट because यांनी नाही केली किंवा हे डेंजर आहे म्हणून मी करणार नाही अशातला भाग नसतो. या सर्जरी ज्या आज आपण करतो या एवढ्या आधुनिक आहेत की बऱ्यापैकी जे बरेच लोक घाबरतात की याच्याने कॉम्प्लिकेशन्स होतील का, चेहरा वाकडा तिकडा दिसेल का, तर असं होत नाही. त्याच्यामुळे सेफली आपण या सर्जरीजना जाऊ शकतो.